अरे रे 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 रे, शिक्षण क्षेत्राला काळीमा. श्रीरामपुरात नराधम शिक्षकाकडून इयत्ता दुसरीतील चार चिमुरड्यावर लौंगिक अत्याचार, तर नामांकित शाळेतील संतापजनक प्रकार. आरोपी शिक्षकाला बेड्या, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. बघा सविस्तर NEWS NMPवर.
शिक्षण पंढरी समजल्या जाणाऱ्या श्रीरामपूर शहरातून एक अत्यंत संतापजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. शहरातील 1950 सालापासून कार्यरत असलेल्या एका नामांकित शिक्षण संस्थेच्या प्राथमिक शाळेत केवळ 7-8 वर्षांच्या चार चिमुरड्या विद्यार्थिनींवर त्यांच्याच वर्ग शिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली असून पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित नराधम शिक्षक इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या या मुलींवर गेल्या काही दिवसांपासून अत्याचार करत होता. हा प्रकार समोर आल्यानंतर पीडित मुलींच्या पालकांनी तातडीने पोलिसांत धाव घेतली. घटनेचे गांभीर्य ओळखून श्रीरामपूर शहर पोलिसांनी तातडीने चक्रे फिरवत नराधम शिक्षकाला बेड्या ठोकल्या आहेत. पोलीस कारवाई आणि तपास. या प्रकरणाबाबत माहिती देताना उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांनी सांगितले की पीडित विद्यार्थिनींचे जबाब नोंदवण्यात आले असून आरोपी विरुद्ध पोक्सो POCSO कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी ठोस पुरावे गोळा केले जात आहेत. ज्या शिक्षकावर पालकांनी विश्वासाने आपल्या पाल्यांना सोपवले, त्याच गुरुने नराधम कृत्य केल्यामुळे शिक्षण क्षेत्रातील सुरक्षिततेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बेटी पढाओ बेटी बचाओच्या घोषणा दिल्या जात असताना शाळेच्या चार भिंतीतच जर मुली सुरक्षित नसतील तर त्यांनी जायचे कुठे, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. शाळा प्रशासनाचे अपयश. एवढ्या जुन्या आणि नामांकित संस्थेत हा प्रकार घडत असताना शाळा व्यवस्थापनाला याची पुसटशी कल्पना कशी आली नाही? CCTV कॅमेरे आणि बालसुरक्षा समिती, पॉश आणि इंटरनल कमिटी केवळ कागदावरच आहेत का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. सदर प्रकरणामुळे शाळांमध्ये गुड टच बॅड टच बाबत सक्तीने प्रबोधन व्हावे, CCTV यंत्रणेचे नियमित ऑडिट व्हावे, अशा विकृत शिक्षकाचा परवाना कायमचा रद्द करून त्याला फाशीची शिक्षा व्हावी, अशी संतप्त प्रतिक्रिया उमटत असून तशा आशयाची मागणी देखील केली जात आहे. एकूणच या घटनेने केवळ एका शाळेची नाही तर संपूर्ण पवित्र शिक्षण क्षेत्राची प्रतिमा डागाळली आहे आणि आता पोलीस प्रशासनाकडून आरोपीवर काय कडक कारवाई केली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
दिनांक 11 फेब्रुवारी 2026 रोजी पोलीस स्टेशन श्रीरामपूर शहर येथे काही अल्पवयीन पीडित दुसरी इयत्तेत शिकत असणाऱ्या एका शाळेतील विद्यार्थिनी त्यांच्या पालकांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की शाळेतील त्यांचे वर्ग शिक्षक यांनी त्यांच्या मुलीवरती दिनांक 10/2/2026 दुपारी 12 वाजता जी शाळा सुरू होती त्यावेळी त्या दरम्यान लैंगिक अत्याचार केलेला आहे. अशी प्राथमिक खबर पोलीस स्टेशन श्रीरामपूर शहर यांना मिळताच तात्काळ त्या संदर्भामध्ये पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला अटक केलेली आहे. पीडितेंची वैद्यकीय तपासणी झालेली आहे. आरोपीची पण वैद्यकीय तपासणी झालेली आहे. या संदर्भामध्ये अधिक तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे API Shikhare हे करत आहेत.